नमस्कार. श्रावण महिना सुरू झाला की सणांची रेलचेल सुरू होते. तर आता आपला पहिला सण येतोय नागपंचमी आणि या नागपंचमीसाठीच आपण आज मस्त असे हळदीच्या पानातले पातोळे बनवतोय. अगदी मऊ लुसलुशीत हे पातोळे होतात. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि एक वाटी पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तुपाने छान असा त्याला फ्लेवर येतो. ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने एक वाटी तांदळाची पिठी घातलेली आहे. मोदक करण्याकरता आपण जे पीठ वापरतो तेच पीठ ह्यासाठी वापरायचं आहे. इथे मी हे बासमती पीठ वापरलेलं आहे. छान असं ढवळून घ्यायचं म्हणजे यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. हे पहा, आपलं पीठ छान असं केनवून झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे आणि 5 मिनटं ह्यावर झाकण ठेवलेलं आहे. थोडं थंड होईल. तर आता इथे सारण करायचं आहे. एक नारळ घेतलेला आहे मी खोवून आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता सारण तयार करूया. कढईमध्ये अर्धी वाटी गूळ मी घातलेला आहे. इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही गूळ चिरूनसुद्धा बारीक ह्यामध्ये घालू शकता. गूळ थोडा वितळला की खोबरं घालायचं आणि छान असं हे 3-4 मिनटे आपल्याला बारीक गॅसवर हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे ह्यामधलं पाणी व्यवस्थित सुकतं. हे पहा, आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता पाव चमचा वेलची जायफळची पूड घालायची आणि एकदा परत चमच्याने ढवळून घ्यायचं. पातोळ्यांकरता आपलं हे सारण तयार झालेलं आहे. इथे आपलं पीठसुद्धा थंड झालं आहे. एका ताटामध्ये हे काढून घेते. अगदी व्यवस्थित असं आपलं हे मऊ अगदी पीठ झालेलं आहे. त्यासाठी योग्य प्रमाण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. एक वाटी पीठ असेल तर एक वाटीच पाणी घ्यायचं आहे. जितकं पीठ तितकंच पाणी घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं मी इथे 2 चमचे पाणी आणि थोडंसं तेल घेऊन छान असा मऊ लुसलुशीत गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण हे करायला घेऊयात. तर इथे आता ही पातोळे हळदीच्या पानातले आपण करत आहोत. बाजारात आता हळदीची पानं अगदी सहज उपलब्ध आहेत. स्वच्छ धुवून घ्यायची. इथे मी एका पानाचे 2 भाग करून घेतले आणि हे पहा, इथे लिंबा एवढा हा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि पानावर हा छान असा थापून घ्यायचा आहे. तेल वगैरे लावण्याची आवश्यकता नाही. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि असं हे पानावर आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण जे सारण तयार केलं आहे गूळ खोबऱ्याचं ते यामध्ये घालते मी. हे पहा, अशा तऱ्हेने. आणि ह्याच्या दोन्ही कडा आपल्याला अगदी व्यवस्थित बंद करायच्या आहेत.
अशा तऱ्हेने आपली ही एक पातोळी झालेली आहे. दुसरीसुद्धा आपण करूया. लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे, थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि आपण ही थापून घेतोय. अगदी सहज आणि सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होते, कोणीही करू शकतं हे. मोदक करण्याकरता जे आपण सारण तयार करतो तसंच सारण आपल्याला यासाठी करायचं आहे. हे पहा, इथे आपली दुसरीसुद्धा ही पातोळी तयार झालेली आहे. आता आपण ह्या वाफवून घेऊया. तर इथे मी ह्या सगळ्या पातोळ्या करून घेतल्या आणि आता वाफवण्याकरता मोदक पात्र ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे मोदक पात्र नसेल तर एका पातेल्यात पाणी घ्यायचं आणि त्यावर चाळणी ठेवून त्यामध्ये सुद्धा हे तुम्ही वाफवून घेऊ शकता. तर आता इथे मी हे 10 ते 12 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. हे पहा, इथे 10-12 मिनटं झालेली आहेत आणि मी झाकण काढलेलं आहे. छान असे आपल्या पातोळ्या ह्या वाफवून झालेल्या आहेत. अगदी मस्त मऊ लुसलुशीत ह्या पातोळ्या होतात. अगदी घरभर सगळा हळदीच्या पानांचा सुगंध दरवळलेला आहे. हे पहा, एक काढूनसुद्धा दाखवते. अशी अगदी छान अशी ही हळदीच्या पानातली आपली पातोळी तयार झालेली आहे. यावर तुपाची अशी धार घालायची आणि मस्त अशी ही पातोळी चवीला खूप अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे सोप्या पद्धतीने ह्या पातोळ्या नक्की करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.